काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे एफबी खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बस टाइमपास. एफबी म्हणजे काय? फुकट बाबूराव. मी सुद्धा एफबी आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे. खुर्च्या बदलल्या, मन बदलली नाहीत, इरादे बदललेले नाहीत. दिल वही, इरादे वही और हौसले भी वही है. आमचं असं आहे, प्राण जाय पर वचन न जाय. आम्ही असं म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक झाली. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो की तुम्हाला किती विरोधकांनी सांगितलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
दिसायला भोळा आणि भानगडी सोळा, एफबी म्हणजे फुकटचा बाबूराव, तर मी एफबी म्हणजे फेवरेट ब्रदर आहे. हा कोणत्या चित्रपटाचा डायलॉग बोलत नाहीये मी किंवा कोणतेही विनोदी वाक्य सांगत नाहीये, तर हे असं सगळं म्हणतायत आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री eknath shinde. Eknath shinde यांनी uddhav thackeray यांच्यावर टोला लगावत सडकून टीका केली आहे आणि त्यांच्या टोलेबाजीची आता राजकीय वर्तुळापासून सोशल मीडियापर्यंत तुफान चर्चा रंगली आहे. eknath shinde आणि uddhav thackeray यांचे कोल्ड वॉर कसं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आता पुन्हा एकदा eknath shinde यांच्या टीकेमुळे राजकीय वर्तुळात सुद्धा चांगलीच चर्चा झाली आहे. काय आहे हे सर्व प्रकरण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीत गरमागरम संघर्ष झाल्यानंतर आता कोल्ड वॉर सुरू आहे. eknath shinde हे त्यांचे विरोधक आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंवर एका मागून एक हल्ले करतायत. त्यांनी कोल्हापुरात दिसायला भोळा भानगडी सोळा असे म्हणत उद्धव ठाकरेंना आव्हान दिलं होतं. त्यानंतर eknath shinde यांनी पुन्हा एकदा फुकट बाबूराव म्हणत उद्धव ठाकरेंना हिनवलंय. आता uddhav thackeray आणि eknath shinde यांच्यातील युद्ध काही थांबायचं नावच घेत नाहीयेत. हे दोघे एकमेकांवर नेहमीच टीका करताना दिसतात. अगदी समोरासमोरून जरी गेले तरी एकमेकांकडे बघतही नाहीत. या संदर्भातील त्यांचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर बरेच व्हायरल झालेत. Maharashtra राज्याच्या विधानसभा निवडणुकीत uddhav thackeray आणि eknath shinde यांचा सामना रंगला आणि राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश मिळाल्यानंतर त्यांच्या तेव्हापासूनच कोल्ड वॉर सुरू आहे आणि जे काही थांबायचं नावच घेत नाहीयेत. आता नुकतेच eknath shinde हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्याच्या दौऱ्यावर होते आणि त्यावेळी त्यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमानंतर झालेल्या जाहीर सभेत त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. एवढंच नाही तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं.
आता eknath shinde यांनी केलेली जोरदार टोलेबाजी जरा जास्तच चर्चेत आली आहे. त्यामुळे eknath shinde नेमकं काय म्हणालेत हे आपण पाहूयात.
खुर्च्या बदलल्या, मन बदलली नाहीत, इरादे बदललेले नाहीत. दिल वही, इरादे वही और हौसले भी वही है. आणि म्हणून आमची टीम जी काम करते आहे ती टीम अधिक वेगाने या पुढचं जे काही विकासाचं काम आहे ते आम्ही करून दाखवणार आहोत. कारण आमचं असं आहे, प्राण जाय पर वचन न जाय. आम्ही असं म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक झाली. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो की तुम्हाला किती विरोधकांनी सांगितलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे एफबी खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बस टाइमपास. एफबी म्हणजे काय? फुकट बाबूराव. मी सुद्धा एफबी आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे.
खुर्च्या बदलल्या तरी मन बदलली नाहीयेत. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आणि जे बोललो ते सर्व आम्ही देणार आहे. फक्त थोडी थोडी परिस्थिती सुधरू द्या. कर्जमाफी असो किंवा काहीही घोषणा त्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार. पुढे बोलताना eknath shinde यांनी अप्रत्यक्षपणे uddhav thackeray यांना टोला लगावलाय. त्यांनी फेसबुक लाईव्ह करून फेक नरेटिव्ह पसरवलं, ते एफबी म्हणजे फुकटचा बाबूराव आहे आणि मी सुद्धा एफबी म्हणजे फेवरेट भाऊ आहे, असं म्हणत eknath shinde यांनी uddhav thackeray यांना पुन्हा एकदा टोला लगावलाय. आधी सुद्धा असा शाब्दिक वाद uddhav thackeray आणि eknath shinde यांच्यात झाला होता. uddhav thackeray यांनी 80 असा उल्लेख केला होता. त्यावर मला 80 म्हणाले, मग मी त्यांना काय युटी म्हणू का यूज अँड थ्रो असा सवाल eknath shinde यांनी केला होता. याबरोबरच मला गद्दार म्हटलं, खोके म्हटलं, महाराष्ट्रातल्या जनतेत तुम्हाला खोक्यांमध्ये बंद करून टाकलं अशा शब्दात सुद्धा eknath shinde यांनी ठाकरेंच्या वक्तव्याचा समाचार घेतला होता. म्हणजे आधी 80, मग युटी आणि आता फुकटचा बाबूराव. पण अजून uddhav thackeray यांनी यावर काहीही प्रतिक्रिया दिली नाहीये. त्यामुळे ते यावर काय आणि कसं उत्तर देतात हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण uddhav thackeray यांनीच त्यांच्या पक्षाला बुडवलंय असं सुद्धा बोललं जातंय. कारण त्यांना लोकसभा निवडणुकीत यश मिळालं ते काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांच्या जोरावर. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली, लोकसभा निकालांचा कित्ता गिरवला जाईल आणि आपलं सरकार येईल, आपण मुख्यमंत्री बनू आणि मग एकनाथ शिंदेंना त्यांनी केलेल्या उठावाची शिक्षा देऊ असं स्वप्न त्यांनी रंगवलं होतं. पण ते सुद्धा भंगलं. अवघ्या काही जागांवर समाधान मानावं लागलं तर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला तब्बल 57 जागा मिळाल्या.
आता मतदारांनीच ठरवलं आहे की खरी शिवसेना कोणती हे माहीत असून सुद्धा त्यांनी शिंदेंना गद्दार, सूड अशी भाषा करायला सुरुवात केली. हे करताना आपण मतदारांचा अपमान करतो याची त्यांना जाणीव सुद्धा होत नाहीये. शिंदेंना विजयी करण्याचा निर्णय हा मतदारांचा होता, ठाकरेंचा किंवा शिंदेंचा नाही. मग असं असताना ठाकरे गट कायम शिंदे गटावर का आरोप करतायत? आता मला सांगा, जर आपल्याला एखाद्या परीक्षेत कमी मार्क्स मिळाले किंवा आपण नापास झालो तर आपण काय करतो? त्याची कारणं शोधतो आणि नव्यानं अभ्यासाला लागतो. पण इथे ठाकरे तर कमी मार्क्स पडलेत हे मान्य करायलाच तयार नाहीयेत. पण हे काही उद्धव ठाकरेंना समजायला मार्गच नाहीये. असो, या आरोप प्रत्यारोपांपेक्षा उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पक्षाकडे आणि किमान येणाऱ्या महानगरपालिकेत तरी यश मिळते का याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.